इथे युवराज भाऊ मेश्राम, दीपकरावजी मेश्रामजी, काकाजी, तुमचं आडनाव टोके साहेब आहे, काय साहेब आहे, जांभूकरजी आहे, माझे मित्र इंद्रकुमार ताकले साहेब आहे, आमचे सर आहे, तर राहुल कोंडाणे सर, राहुल राहुल काय वानखेडे सर आणि शिरसाट. पण सर्वात मोठा विषय अरुणभाऊ वाहने यांनी हा प्रोग्राम छोटासा आम्हाला तयार केला. तर त्याला सांगितलं का असं आपण घेऊ. आता मागच्या वेळेस आम्ही दीपकरावजीचा घेतला, छोटं मोठं. पण अरुणभाऊ सहारेचा कार्यक्रम मी यासाठी आवर्जून उभं राहिलो. आज मला खूप कार्यक्रम होते, पण मी यासाठी आलो की अरुणभाऊ सहारे एक एकदम व्यक्तिमत्व वेगळं आहे. यांनी इतकं म्हणजे मी 1992ला आला साहेब कळमेश्वरला तुम्ही?
2000.
2000मध्ये आले ना? त्यावेळेसपासून मी यांना पाहता, यांचे मोठमोठे केस होते.
हो.
त्यावेळेस जेव्हा 35 वर्षाचे होते, 30चे होते, माहीत नाही, पण आज बी तसे दिसता तुम्ही सेम. परिस्थिती असं आहे, 35 वर्षाचे जे म्हणजे वाढदिवस, 65वा वाढदिवस न होता तुमचा 35वा वाढदिवस आहे असं मी तुम्हाला सांगतो. आणि 35 वर्षातून तुम्हाला जगायचं आहे, म्हणजे 100 होते, पण 70 वर्षाचे होईल ते जवळपास, ही माझी इच्छा आहे. 70 वर्षाचे झाले पाहिजे.
35 वर्ष 100.
आणि बाबासाहेब आंबेडकरचे विचार एवढे प्रखर चालवतात त्यांनी, म्हणजे प्रखर म्हणजे खूपच जबरदस्त कार्यक्रम आहे त्यांचा. तर इतक्या जबरदस्त कार्यक्रम अरुणभाऊ सहारेचा आहे की संबंध काही असो, पण बाबासाहेब आंबेडकरचा विषय आला की ते आपली भूमिका प्रखर मांडतात. एका काळातच बोलता बोलता आम्ही एका विषयावर बोललो, पण त्यांनी त्यांचे विचार मला आवडले. त्यामुळे अजून मला असं वाटलं की नाही, आपण परफेक्ट घरी आलो आणि यांना Happy birthday म्हणण्यासाठी आलो. हे अतिशय सुंदर झालं आणि प्रखर विचार असणं आवश्यक आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत.